नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतो तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रामध्ये चालू झालेली आहे. 28 तारखेला या योजनेचा GR आला आणि मित्रांनो भरपूर जणांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की 28 तारखेला GR आलेला आहे आणि ऑनलाईन फॉर्म ही चालू झालेले आहेत असं सर्वांना वाटत आहे. भरपूर कमेंट आल्या मित्रांनो व्हिडिओवरती की सर ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झाले आहेत का, त्याचा फॉर्म कसा भरायचा. तर हा जो संभ्रम आहे मित्रांनो, याच संभ्रमाबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डीपमध्ये माहिती घेणार आहोत. तर ऑनलाईन फॉर्म हा चालू झालेला आहे का आणि खरंच आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरता येतो का याची माहिती आपण पाहूयात. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही इथे पाहून घ्या, अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. तर इथे पाहू शकता पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. तर एक गोष्ट क्लिअर झाली मित्रांनो की ज्या कोणी पात्र महिला असतील मित्रांनो त्या महिलेस ऑनलाईन फॉर्म हा भरता येणार आहे. पण आता ऑनलाईन फॉर्म चालू झालेला आहे का, तर हे सुद्धा आपण पाहूयात. तर इथे पहा मित्रांनो, योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा म्हणजे तुम्ही पाहू शकताय अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात. ऑनलाईन फॉर्म तुम्हाला केव्हा भरता येणार आहे तर 1 जुलै 2024 पासून, म्हणजेच आज 29 तारीख आहे मित्रांनो, 1 जुलै 2024 पासून तुम्हाला ऑनलाईन फॉर्म हा भरता येणार आहे. आता सध्या चालू नाही आहे मित्रांनो ऑनलाईन फॉर्म भरणे, तर 1 जुलै 2024 पासून ऑनलाईन फॉर्म भरता येणार आहेत आणि अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै 2024, म्हणजेच 1 जुलै 2024ला चालू होणार आहे आणि 15 जुलै 2024पर्यंत तुम्हाला फॉर्म हा भरता येणार आहे. फॉर्म भरल्याच्या नंतर मित्रांनो तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक, म्हणजे सगळ्यांचे फॉर्म भरल्याच्या नंतर एक यादी, तात्पुरती यादी प्रकाशित केली जाईल 16 जुलै 2024ला. त्यानंतर तात्पुरत्या यादीवरील तक्रार, काही हरकती असतील तर त्याचा कालावधी मित्रांनो 16 जुलै 2024 ते 20 जुलै 2024पर्यंत असणार आहे. तक्रार हरकतीचे निराकरण 21 जुलै 2024 ते 30 जुलै 2024पर्यंत होणार आहे मित्रांनो. आणि अंतिम यादी प्रकाशन म्हणजे फायनल यादी मित्रांनो, जे कोणी पात्र आहे ती फायनल यादी तुम्हाला 1 ऑगस्ट 2024ला पोर्टलवरती दाखवली जाईल मित्रांनो, किंवा अंगणवाडीमध्ये सुद्धा तुम्हाला ते लावण्यात येईल मित्रांनो. तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरल्याच्यानंतर 1 ऑगस्टला तुम्ही पोर्टलवरती जाऊन तुम्ही पात्र आहात का, त्या यादीमध्ये तुमचं नाव आहे का हे तुम्ही चेक करू शकणार आहात. आणि ज्या कोणी महिला आहेत, पात्र महिला आहेत, त्या लाभार्थ्यांचे बँकेमध्ये eKYC करण्याची तारीख 10 ऑगस्ट 2024 आहे. आणि लाभार्थी निधी हस्तांतरण म्हणजेच लाभार्थ्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे हे 14 ऑगस्ट 2024ला जमा होणार आहेत मित्रांनो. आणि जर महिन्याला 15 तारखेच्या आत त्यांच्या बँक अकाउंटला 1500 रुपये हे ट्रान्सफर केले जाणार आहेत, म्हणजेच त्यांना भेटणार आहेत. तर मित्रांनो ऑनलाईन फॉर्म हा अजून चालू झालेला नाही आहे. 1 तारखेला तुम्हाला एक पोर्टल, एक वेबसाईट दिली जाईल मित्रांनो, त्याच्या माध्यमातून तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येणार आहे. 1 जुलै 2024ला मित्रांनो ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याच्यावरती सुद्धा व्हिडिओ आपण डीपमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.